मुळीच नव्हते रे काना माझ्या मना. लय चालला फॉर्म मध्ये ना. ए बुवांका तावडीतच गावला ह्या गाणं. याच्या अगोदर चंद्रा त्याची झाली बोंद्रा. बराच बुवाने वापरल्याने आम्ही वापरले. हो तुम्हाला माहिती ना चंद्रा, आता काय चंद्रा आणि बोंद्रा. मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. थांबा रे, तकलीफ नको देऊ. पोर ना असे खालतून खेचणार. गणपती जवळजवळ पंच्याहत्तर भजना झाली, पंच्याहत्तर सिंगल बाऱ्या आणि दोन डबल बाऱ्या. हे कोणाच्या जीवार? ही जी मंडळी आहे ना याच्या जीवार. तुम्ही सोडणार नाही. म्हणजे नुसती पेटी एकदा टच झाली, पेट भरून तयारच असतं. होळीवर इलो का ठाम धरूनच असतं. तो शेवटतो पोरगा ना शेवटतो. हा मग पेटान उठले तुम्ही, त्याच्या अगोदरच पेटला, हैसूनच दिसता. अरे माझ्या बाबा, हे ह्या कॅलेंडरच वेगळा दिसता. हो ठीक आहे. हे भजन हे एकटाचं काम नाही, मंडळी सबलजी मायबाप रसिकांचे आशीर्वाद, साऊंडवाले सगळ्यांचा सपोर्ट, त्याच्यामुळे भजन एकटाचं काम नाही. म्हणून हे सगळे बघा चाली येतात जातात, पण जुनं ते सोनं. आजही मगाशी पोरगा गायला बघा बुवा तुमच्या भजनात, तो पोरगा गवळण गायला, काय छान गवळण गायला, त्या नाव माका माहित नाही हो, चांगलं पोरगा तो गवळण म्हटलं त्या. हा सुंदर सुंदर सूरज घाडी सुंदर. आणि त्या मध्ये एक त्यांनी लटक मारलेले बघा, राजा ललकारी अशी घे आता दिली सागर मारी, ओ राजा ललकारी अशी घे, राजा काय गाण्यातला गोडवा आजही त्याच ताकदीने लता मंगेशकर आजही त्याच ताकदीने गाणी प्रल्हाद शिंदेची ऐकली जातात, कारण जुनं ते सोनं, ओल्ड is gold. या नवीन जाईल आता खतावरचा शाश्वत नाही, शाश्वत हे भजन आहे, शाश्वत नामस्मरण आहे, शाश्वत ही भगवती आहे, शाश्वत भगवंत आहे, शाश्वत हे भजन आहे, बाकी सगळे नाशिवंत आहे. म्हणून बघा एकवीस दिवस गणपती आहे, म्हणून गणपतीचा गजर. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला. मी किचळाचं नाही वर माझ्यासाठी पेटी नवीन बांधा नको आहे त्याच्यातच. उभी आहे नदीच्या काठाला लकबा. जास्त त्रास नको रे. त्याच्यातलं एक पोरगो असं म्हणता त्याका मी गाडीत जाताना खास बक्षीस देणार. लकाबा म्हणजे नरड्यात त्रास द्यायचो नाही, बटाटी भात खाल्लेलो बस. उत्तम जेवणाची सोय या ठिकाणी या मंडळाने उत्तम जेवणाची, त्यांच्याकडे आम्ही जेवलो ना, सुंदर जेवण दोन्ही बुवांना भजन मंडळांना त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा म्हणून उत्तम. काय ह्या सुद्धा कोकणातच भाऊ, या युट्यूबला जाऊन दे, आलेला पाहुण्याचा सत्कार करणं या कोकणाने दाखवून दिलेला. घरात नसला ना शेजाराचा चोरून आणि गाडी, पण इलेला पाहुण्यात त्याचो पाहुणेचार करूनच पाठवणार, पोटभर घालूनच पाठवणार, पोटभर घालूनच पाठवणार तो कोकणी माणूस. काय काय बायका हुशार आजकाल सध्याचे. समजा दुपारच्या काळात पाहुणो गेलो, एक दोनच्या मनात दुपारच्या काळात घरातली बाई माणूस धावान येतली बाहेर, काय पाहुण्यानू हसतास, जेवण इलासे दिसतास, पाहुणं परत मागात काय हो, घालभर घाल मध्ये तो येळेवर बाहेर पडतो. म्हणालो अरे आपलं बाजार होऊ लागलो, चला.
असे पण काय काय लोक आहेत. पण पाहुणेचार त्या संस्कृती जपण्यामध्ये आपलं कोकण श्रेष्ठ आहे. म्हणून अशा पवित्र कोकणामध्ये आपला जन्म झाला. खरोखरच बुवा तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत म्हणून म्हणतो बघा. टाळ मृदुंगाच्या गजरात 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 टाळ मृदुंगाच्या गजरात हो सारे नाचू गाऊ आनंदात. टाळ मृदुंगाच्या गजरात टाळ मृदुंगाच्या गजरात हो सारे सणवर्षाचा चतुर्थीचा गणरायाच्या आगमनाचा. तीन पाच दहा दिवसाचा गौरी गणपती तो मानाचा. पाचव्या दिवशी गवर येते. गवर बऱ्याच ठिकाणी गौरी नैवेद्य दाखवलं जातात, तिखट मिकट बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तो नाही प्रयोग आहे. पण यथेच्छ सेवा गणपतीची सेवा मनापासून केली जाते आणि खास करून माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. म्हणूनच आपण भाग्यवान आहोत. सुजलाम सुफलाम माझा जिल्हा आहे, म्हणून या पवित्र जिल्ह्यामध्ये आपला जन्म झाला बुवा, तुम्ही आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत. म्हणून पुन्हा एकदा सांगतो बघा.
जरा दम घे, दम घे, नुसतं पेटा नुटा नको, दम घे. विराजमान झाले बाप्पा थाटात, विराजमान झाले बाप्पा थाटात, मिळून सारे भक्त येती गणरायाची आरती करीती. टाळ मृदुंग नाद घुमती, भजन फुगड्या रंगून जाती. अ काय तो काळ होता, एक काळ होता रात्रभर जागर, फुगड्या, भजन, नामस्मरण व्हायचं. पण आता बारा वाजले काय पण सिंगल बारी भजन आमका नको, भजन व्हाया आमच्याकडे चाललंय चालला. भजन जर व्हाया अकराच्या आतमध्ये यायचा भजन घेऊन, अकराच्या नंतर नको. आमच्या म्हाताऱ्यांका झोप येत नाही. कारण काय, म्हाताऱ्यांका हे दांडकेच झोपायचे असतो, म्हाताऱ्यांका झोप येत नाही. त्याच्यासाठी अकराच्या आतमध्ये आमका भजन घेऊन येईल असतं, येवा नाही तो बाबांनो येऊ नको. ही परिस्थिती आता आहे. रात्रभर जागर असायचा, फुगडे असायचा. आता फुगडं खयत महिला वर्ग आहेत तिथे, आता फुगडं खयत भाऊ, फुगडं तुमच्याकडे गणा धाव, बरोबर गणा धावरे ह्याच्यासाठी चिपळूणला जावं लागेल. हो हो, चिपळूण नलाच्या बाजू तलाची खोरी दाल पातळ झाली म्हणून. तर काय हो, ओके बंद पैसे. हा.